नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आज आपण महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहोत. थोडक्यात या ठिकाणी समजून घेणार आहोत, जास्त व्हिडिओ लांबवणार नाही. आपल्यालाही त्याची कल्पना आली असेल की सप्टेंबर महिन्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने शिक्षक पात्रता परीक्षेविषयी जे काही निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी आपल्या राज्यामध्ये होण्यास सुरुवात झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. राज्य शासनाने, महाराष्ट्र शासनाने सतरा ऑक्टोबर रोजी एक पत्र काढून त्या ठिकाणी या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार योग्य ती कारवाई करावी म्हणून सर्व सर्व म्हणण्यापेक्षा संचालकांच्या नावाने पत्र काढून त्या ठिकाणी योग्य ते कारवाई करावी म्हणून त्या ठिकाणी पत्र काढलेलं आहे. आणि त्या संचालकाच्या स माननीय संचालकांच्या पत्रान्वये शिक्षकांनी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण व्हा करावी असं या ठिकाणी निर्देश देण्यात आलेला आहे. आर टी ई कायदा लागू झाल्यानंतर म्हणजे नऊ दोन हजार नऊ नंतर जे काही शिक्षक नोकरीत लागलेले आहेत त्यांच्या पगारी थांबवण्यासंदर्भात सुद्धा त्या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याबाबत आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तर सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जे पत्र निघालेलं आहे त्या पत्रासंदर्भात या ठिकाणी जास्त काही चर्चा करण्याची गरज नाही, कारण सुप्रीम कोर्टाच्या माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्याच मेन्शन केलेल्या आहेत. त्या म्हणजे ज्या शिक्षकांची सेवा पाच वर्षापेक्षा अधिक शिल्लक आहे, ज्यांना पदोन्नती हवी आहे अशा शिक्षकांना त्या ठिकाणी टी ई टी अनिवार्य आहे, अशा प्रकारचा जो निर्णय होता. अल्पसंख्याक ज्या शाळा आहेत, अल्पसंख्याकांच्यासाठी जी शाळा आहे त्या शाळेमध्ये शिकवित असलेल्या शिक्षकाबाबत वेगळा निर्णय होणार आहे. या सर्व गोष्टी त्या ठिकाणी मेन्शन करून त्या ठिकाणी शेवटी सांगितलेलं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील तेरा पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीसमध्ये दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या न्याय निर्णयास अनुसरून प्रकरणी कारवाई कारवाई अशा प्रकारे त्या ठिकाणी संचालक इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे या यांना कक्षाधिकारी यांच्या सहीनं निर्देश देलेले दिलेले आहेत. आणि त्या पत्राच्या अनुषंगाने सहसंचालक सहसंचालक वाचून दाखवतो, पत्र माझ्याकडे आहे. सहसंचालक सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण लातूर यांनी पत्र काढलेलं आहे. त्या पत्रामध्ये तर या ठिकाणी खूप स्ट्रिक्टली या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहेत. मी थोडक्यात वाचून दाखवतो फक्त ते निर्देश काय आहेत. आता त्या निर्देशमध्ये काही दुरुस्ती करण्यासाठी आमची शिवराज्य शिक्षक संघटना त्या ठिकाणी पाठपुरावा करेल. ते निर्देश असे आहेत स्ट्रिक्टली देण्यात आलेले की इयत्ता एक ते आठ पर्यंतच्या आश्रमशाळेतील जे शिक्षक आर टी ई कायदा लागू झाल्यानंतर भरती झालेले आहेत व सदर शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण नाहीत अशा शिक्षकांचे माननीय न्यायालयाने स्टे दिलेले शिक्षक वगळून वेतन काढण्यात येऊ नये. ज्या मुख्याध्यापकांनी अशा कर्मचाऱ्याचे वेतन काढल्याचे निदर्शनास आल्यास त्या संबंधित मुख्याध्यापक यांना जबाबदार धरण्यात येईल याची नोंद घ्यावी. अशा प्रकारे अभय अटकळ साहेब, सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण लातूर यांनी निर्देश दिलेले आहेत. आता याच्यामध्ये दुरुस्ती होणे आवश्यक आहे. आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करू की आर टी कायदा लागू झाल्यानंतर प्राधिकरण नेमण्यात आलं एन सी ई टी ई शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता निश्चित करण्यासाठी, त्याची तारीख वेगळी आहे आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्या एन सी ई टीच्या निर्देशानुसार टी ई टी अनिवार्य आहे हे धोरण स्वीकारलं गेलं, आर टी कायदा स्वीकारला गेला, त्या तारखेच्या नंतर असा उल्लेख या ठिकाणी असायला हवा. तरीसुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयानुसार दोन वर्षाच्या दोन वर्षाच्या आत टी ई टी पास होणे अनिवार्य आहे. एवढा पर्याय किंवा हा ऑप्शन त्यांना शिक्षकांना उपलब्ध करून द्यायला हवा होता. आम्ही आता या ठिकाणी आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्याशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेऊन त्या ठिकाणी आम्ही निवेदन देऊ. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदाने सुद्धा आता थोडीशी हालचाल सुरू केलेली आहे. आपण सोशल मीडियात पाहिलं सुद्धा असेल, मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे सगळे पत्र उपलब्ध करून देणार आहे. सतरा दहा दोन हजार पंचवीसचं पत्र, आजचं पत्र जे आहे ते सुद्धा मी उपलब्ध करून देणार आहे. आणि एका जिल्हा परिषदेनं सुद्धा, जिल्हा परिषद जळगाव यांनी देखील सत्तावीस ऑक्टोबर म्हणजे कालच एक पत्र काढून टी ई टी उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांची माहिती मागवलेली आहे. म्हणजे हळूहळू हळूहळू सुप्रीम कोर्टाच्या माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार या ठिकाणी अंमलबजावणी सुरू झालेली आहे. परंतु शालेय शिक्षण विभाग, जिल्हा परिषदेमध्ये जे काही शिक्षक कार्यरत आहेत त्यांच्या संदर्भात शालेय शिक्षण विभाग किंवा ग्रामविकास विभाग यांनी कुठलंही आणखी पत्र काढलेलं नाही, नोटिफिकेशन काढले नाही. परंतु जे काही हालचाल दिसते त्या अनुषंगानं हे पत्र येऊ शकते असं वाटायला लागलेलं आहे. शिक्षकांची तर जर असे पत्र येणार असतील तर शिक्षकांची एक टी ई टी परीक्षा देण्याची संधी तर आता गेल्या जमा आहे, कारण महाराष्ट्राची जी महा टी ई टी परीक्षा होती त्याची तारीख फॉर्म भरण्याची निघून गेलेली आहे. काही शिक्षकांनी भरले सुद्धा आहेत आजची उत्साहामध्ये, परंतु आपल्याला त्या क्लासेस लावावं लागतील, दोन दोन महिने अभ्यास करावा लागेल, त्याला तेवढा पूर्ण वेळ अभ्यास करायला आपल्याला मिळत नाही. विद्यार्थी दशा आता आपली राहिलेली नाही आहे. त्यानंतर विद्यार्थ्याला शिकवावं लागतं, त्यासाठी तयारी करावी लागते, प्रपंच वगैरे आहे, यामधून टी ई टी परीक्षा देण्यासाठी विशेष अभ्यास करावा लागतो, त्याची काठीण्य पातळी दीर्घ असते आणि त्याचा जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाची त्या ठिकाणी जाणीव आपली खूप दिवसापासून राहिलेली नाही आहे. तरी बघू शासन काय निर्णय घेतात ते, परंतु शिक्षकांनी अतिउत्साहामध्ये आपल्या शिक्षक संवर्गाचे नुकसान होईल अशा प्रकारचा काही निर्णय घेऊ नये एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.